Shadow Breakers. Shadow. Shadow.
नमस्कार मित्रांनो, मी vishrant kamble shadow breaker या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आज आपल्या मित्राचं लग्न आहे, विनोद सरवदे म्हणजे आमचा सोनू. तर हे बघा, हे सोनू गाडीमध्ये बसला आहे. सोनू आणि दिदी हे बसलेले आहेत, त्यांच्यासाठी सेपरेट गाडी. आणि हा आमचा चिक्या आणि आकाश आणि आदित्य गाडीत बसतोय आणि हे निघालेत पुढं.
नमस्कार मित्रांनो, आम्ही चालू आमच्या मित्राच्या शुभविवाह मंगल परिणय, त्यासाठी तर हे आमचे रविदादा आणि मी असं गाडीमध्ये आईस पैस बसलोय. आणि हे स्वप्नील,
स्वप्नील give me bite. Swapnil
हे विक्रम, विक्रम मंडळाचे अध्यक्ष
अध्यक्ष महोदय,
आणि आमचे व्हाईट आर्मीचे अध्यक्ष अक्षय.
ए अरे गाडीचं नाही बाळा, जेटचं काम केलंय. जेट जेट
कसलं काम केलंय?
जेट जेट
जेट
जेटचं काम केलं आता म्हणला काहीतरी गॅस भरायचा होता.
जेटचं काम केलं. लग्नाला जाताना अपघातात सहा जणांचा मृत्यू.
तर नाही, आम्ही गाडीवरून चाललोय आणि आमचं चालक जे आहेत ते स्वप्नील फास्ट अँड फ्युरियस पेक्षा फास्ट गाडी चालवायला आहे. तर आम्ही सोन्याच्या लग्नाला जातोय का नाही याची गॅरंटी कमी आहे, म्हणून हा व्हिडिओ करतोय.
फर्स्ट आहेत तर ते जगलो तर हा व्हिडिओ पुन्हा बघेन
ए असं नाही, लग्नाचा खर्च वाचवाय, ए लग्नाचा खर्च
हा,
आणि मेलो तर हा व्हिडिओ कृपया त्या फेसबुकवर, युट्यूबवर, इन्स्टावर जेवढे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत तुमच्या त्याच्यावरती तुम्ही प्रदर्शित करा आणि मुलांना सांगा प्लीज गो स्लो.
वाचवायसाठी सहा मला सहा मित्रांनी दिला जीव, जेवणाचा खर्च वाचावून सहा ए
हे बसलेले विक्रम या छातीत दोन वेळा कळ आलेली, पण भाऊ गाडी चालवले त्यामुळे काय बोलू शकत नाही. गप कार बसले, साप चावल्यागत बसले गप.
त्यामुळे काय बोलू शकत नाही भावाला.
बघणार नाही काय बघणार नाही.
हे बघा, हे आमचं चालक ह्याच्यातनं आरशातनं बाहेर बघायला पाठीमाग. बघा गाड्या यायला का असं बघायला पाठीमाग. ह्यो समोर आरसा लावला, ह्यो पावडर लावा ठेवलाय बघा ह्यो.
तर आम्ही कोल्हापूरपासून इस्लामपूरच्या साईडला असलेले इटकरे या गावामध्ये आलो. त्या गावामध्ये त्याचं लग्न होतं.
हे आता आम्ही उतरलो सोडा गावामध्ये, सगळे व्यवस्थितरित्या आहे.
We are safely reach to
इजा इजा कुणाला काय झालेलं नाही.
सोन्या आम्हाला बघून म्हणला, काळ्या बेळ्या काढशीला गावात, एन्जॉय करा फक्त. तर सोन्याच्या मम्मीनं सोन्याला ओवाळले आणि म्हणले, बाळा पैसे लागणार आहेत. सोन्या म्हणला, थांब गाडी काढतो आणि ए टी एम रिकाम करून येतो. सोन्याचा काका म्हणाल, तर पैसे तेवढं सांभाळ घेऊन या मग. सोन्याचा पप्पा म्हटले, तुम्ही कटात आहे, जरा लाईन मारून येतो.
आपण चाललोय कोणीकडे घर, आपण गाड्या लावल्या तिकडे, घर तिकडे आहे, मंदिर आहे, मंदिर आहे का?
ए मंदिर आहे मध्ये इकडं पुढं देवीचं मंदिर
मंदिर दाखवा आला का तुम्ही आपल्याला?
आहे. मंदिर पुढं दर्शन घ्यायचं जरा आणि मग परत घरला.
चालते, चला मग.
आम्ही आलो लग्नाच्या हॉलमध्ये आणि करत बसलो एन्जॉय. कोण गेम खेळाले, कोण गाणी ऐकाले आणि कोण फोनवर बोलाले. क्या म्हणला, माझ्याकडे डान्स प्रकार आहेत, थांबा दाखवतो.
सोन्या टेम्पोवरून पैसे घेऊन आला आणि म्हणला नवरी मुलगी पण याल्यात. तवर दीक्षा नवरी मुलगी पण आली एक टेम्पो भरून आणि कारमध्ये. त्यांना सांगितलं पटापट लगेच आवरायचं, लग्नाचा मुहूर्त झाला आहे, वेळ करून चालणार नाही. तर लगेच ते आवरायला गेलेत आणि म्हणले आम्ही पाच मिनिटात आवरतो. सोन्याचं दाजी सोन्याला घेऊन लग्न मंडपात घेऊन आले. हे आम्ही असं तोंडे घेऊन बघाल तो कॅमेऱ्याकडं हावऱ्यागत. आणि या हॉलमध्ये गर्दी झालेली खचाखच पूर्ण. आत्ता लग्न लागते का मग लग्न लागते सगळे वाट बघाल ते. एक जण तर मोबाईलमध्ये व्यस्त होता बघा पाठीमागं.
या ठिकाणी आता मंगल पुण्य सोहळा आहे, तो हा मंगल पुण्य सोहळा आयुष्यमान आदर्श महामानवांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करताना सुगंध येते. मेणबत्ती स्वतः
कॅमेऱ्यामध्ये बघण्यासाठी हावरापणा काय कधी जाणार नाही आमचा.
आयुष्यामध्ये आपण सहर्ष या ठिकाणी स्वागत करीत आहे. त्यात नमामि.
म्हणून स्वीकार करतो हे यांचा पती म्हणून स्वीकार करते हे.
पत्नी म्हणून स्वीकार करतो.
साधू साधू साधू. जे वधूचं मणिमंगळ सूत्र आहे ते पुढे द्या. विनोद कडून ज्या ठिकाणी जे मणिमंगळ सूत्र आहे ते दीक्षाला या ठिकाणी अर्पण करीत आहे. त्याकरता सर्वधर्मानुभावेन सदा ज्योती भवन्तु ते भवतु सर्वमंगलम.
इकडे अक्षदा पडल्या आणि लगेच जेवणाला सुरुवात झाली. नवरा नवरीला भेटायचं सोडून सगळे जेवणाची गडबड करत होते आणि आव देखाना ताव नुसता रप्पाडा जेवणावर. मंडळाची पोरं व्यवस्थित जेवण वाढत होती, कुणाला कुठं काय कमी पडू दिलं नाही. सगळीजण व्यस्त आहेत बघा, प्रत्येकजण जेवण वाढण्यात व्यस्त आहे. नवरीच्या मित्रमैत्रिणींनी मस्त अशी गौतम बुद्धांची फ्रेम असलेला फोटो दिला. सगळ्यांना जेवण वाढून झाल्यानंतर आमची पोरं बसलीत. आदित्य, रविदादा, स्वप्नील, विकास, अक्षय, आदित्य, आकाश आणि हे कसं खायले बघा.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
त्यांचे जेवण झाल्यानंतर सोन्याची मम्मी, सोन्या, दीक्षा, मी पण जेवायला बसलो आणि बघून असा हळूच स्माईल एक दिलो. आर्यन पण बसला होता बाजूला, विक्रम पण मोबाईल बघत बघत जेवत होता आणि सम्राट पण. सोन्यानं असा जरा घास भरवला एक, तर दीक्षानं पण सोन्याला एक घास भरवला. मग आम्ही निघालो परत घरला.
सोनूची दिदी म्हणत होती, तुला मुलगी झाल्यावर माझ्या मुलग्याला देणार काय? सोन्यानं होकार दिल्यानंतर मग त्याला आत यायला प्रवेश दिला. त्याच्यापुढे मापट्यात तांदूळ घालून उडवायचा कार्यक्रम होता, तर दीक्षाने तो हळूवारपणे पार पाडला आणि घरात प्रवेश केला.
ये तेच पाऊल टाकून हा. साईड नाही आहे, तू येऊ नकोस. यायचंय ते घरात.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
Shadow Breakers. Shadow. Shadow.